म्हणत असताना गप्प बसतो, बरोबर आहे की नाही? बसलं पाहिजे का गप्प? एक मुलगा होता, त्या मुलानं सोलापूरहून मुंबईला जाण्यासाठी एसटीचं तिकीट काढलं. कुठं जायचं होतं त्याला? त्यानं त्यानं एसटीचं तिकीट काढलं, कंडक्टरच्या जवळच बसला होता. सगळे लोक आले, एसटी एसटी सगळे लोक बसले, एसटी सुरू झाली, थोडी पुढे गेली एसटी, मग एसटीतनं खाली उतरला. कोण? अरे बोला मोठे ना. आणि खाली उतरून काय म्हणतो बघा, बघा मी कंडक्टरला कसं फसवलं, मी एसटीचं तिकीट काढलं, मुंबईला जायचं तिकीट, पण मुंबईला गेलोच नाही. मुंबईला गेलो का मी? एसटीचं तिकीट काढलं का नाही? पण मी खाली उतरलो का नाही? मग गेलो का मी? कुणाला फसवलं? पण खरं फसवलं का त्यानं कंडक्टरला? कुणाला फसवलं? आ पैसे कुणाचे गेले? स्वतःचे गेले, बरोबर आहे का नाही? पण आनंद काय मिळाला त्याला? आपण कंडक्टरला फसवलं, एसटीचं तिकीट काढलं मुंबईचं, परंतु मुंबईला न जाता लगेच उतरला आणि काय म्हणतो, मी कंडक्टरला फसवलं. तसं आपण परिपाठाला उभारतो, प्रार्थना उभारतो, सगळेजण म्हणतात, आवाज येतो, आपण गप्प बसलो, झाला Paripath. कुणाला फसवलं? समोर बसलेल्या सरांना फसवलं का? कुणाला फसवलं? मग आपणालाच राष्ट्रगीत, प्रतिज्ञा, प्रार्थना येते का? नाही. लक्षात राहिलं का मग? म्हणून आपण आपला विचार केला पाहिजे, आपल्याला काय येतंय काय नाही, आपला सक्रिय सहभाग असला पाहिजे, बरोबर आहे का नाही? आपण दुसऱ्याला फसवत असतो का? कुणाला फसवत असतो? स्वतःला फसवत असतो, हे लक्षात ठेवायचं.